प्रलंबित बिलांसाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे काम बंद, जोरदार निदर्शने करीत अधिकाऱ्यांशी अध्यक्ष संदीप महाले, पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा. प्रलंबित बिले अदा करावीत या मागणीसाठी अखेर धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने आज सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर काम बंद आंदोलन करण्यात आले. फेब्रुवारी अखेर प्रलंबित बिले न मिळाल्यास सर्वच कामे बंद करू असा इशारा या ठिकाणी शिष्टमंडळाने दिला होता. त्यानुसार आज या काम बंद आंदोलन पुकारण्यात आले, निदर्शने करण्यात आली. तर धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे शिष्टमंडळात अध्यक्ष संदीप महाले यांच्यासह अन्य पदाधिकारी, ठेकेदार यांचा समावेश होता. बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता AS Pawar यांच्याशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर करोडो रुपयांची बिले प्रलंबित असून सुशिक्षित बेरोजगार अभियंता व मजूर सहकारी संस्था धुळे यांनी देखील या आंदोलनात सहभाग नोंदविला होता. मागील 2 ते 3 वर्षापासून सर्व ठेकेदारांचे लेखा शीर्षकांतर्गत शासनाकडे करोडो रुपये बिले बाकी असल्याने जवळपास ठेकेदारांनी 80 ते 100% कामे हे सर्वच पूर्ण केलेली असताना देखील ठेकेदारांसाठी शासनाकडून केवळ 8 ते 10% निधी प्राप्त होत आहे. अनपेक्षित प्रक्रियेचा आज अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर निषेध व्यक्त करण्यात आला. शासनाकडून केवळ 8 ते 10% निधी गेल्या 3 ते 4 महिन्यांनी पाठवण्यात येतो. 100 रुपयाचे काम केल्यानंतर केवळ 8 ते 10 रुपये शासनाकडून अदा करण्यात येतात. अशा परिस्थितीत ठेकेदार हे आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनाकडे वेळोवेळी मागणी करून देखील विकास कामांचा निधी मिळत नाही. त्यामुळे ठेकेदारांवर कर्ज झाले असून शासन देयके अदा करत नसल्याने शेतकऱ्यांप्रमाणे यापुढे ठेकेदारांवर देखील आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. ही संभाव्य स्थिती टाळायची असेल तर शासनाने विकास कामांची बिले अदा करावेत असे या निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देतेवेळी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन अध्यक्ष संदीप महाले, सचिव प्रकाश जानकीराम, कार्याध्यक्ष दीपक भांबरे, उपाध्यक्ष तुषार रंधे, शीतलकुमार नवले, AB Wagh, Ashok Desale, Balasaheb Badane, VN Rajput, खजिनदार पुरुषोत्तम कोतकर, सहखजिनदार केदार जोशी, विजय चांडक, राहुल सोनवणे, सहसचिव पंकज अग्रवाल, तांत्रिक सल्लागार अजय कटारिया, मिलिंद मुडावतकर, उमेश अग्रवाल, दीपक ऐरे, नंदकिशोर सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख निलेश जाधव, विजय गवडी, अमृत पाटील आदी सर्वच पदाधिकारी या निदर्शनं करतेवेळी, निवेदन देतेवेळी उपस्थित होते. तर लवकरात लवकर बिले अदा करावेत अशी मागणी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने करण्यात आली.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? थकलेली बिलं, थकलेली बिलं.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा थकीत बिलं, थकीत बिलं.
ते गेल्या 8 ते 10 महिन्यापासून थकीत आहे. धुळे सर्कलचे 765 कोटीचे बिलं थकीत आहे आणि शासन आता 50 कोटी पाठवले. 50 कोटीत कोणाला द्यायचे, कोणाला ठेवायचे? हां, आणि बँकचा तगादा, मजुरांचं रॉ मटेरियल, डिझेल, मजुरी, गाड्यांचे हप्ते. शासन वेळोवेळी फक्त वेळ काढूपणा करते. पुढच्या महिन्यात पाठवतो, या महिन्यात करतो. आता मार्च येऊन गेला. मागच्या मार्चपासून तर आतापर्यंत फक्त 50 कोटी रुपये आलेले. तरी आमची मागणी आहे, याच्या पुढे जर अजून कठोर निर्णय घेऊ, बिराड आंदोलन काढू आम्ही.
2 मिनिटं थोड्या वेळाने.